गेल्या काही महिन्यात घडलेला घटनाक्रम पाहता सध्याच्या काळात शालेय विद्यार्थ्यांना अनेकविध अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, शारीरिक तंदुरुस्तीसह स्वसंरक्षणाची जाणीव निर्माण करण्यासाठी कल्याणातील नरेंद्र पवार फाउंडेशनने घेतलेल्या पुढाकाराचे कौतुक करावे तेवढे कमीच होईल. भाजपचे माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या संकल्पनेतून कल्याण येथील शालेय विद्यार्थ्यांना आता स्वसंरक्षणाचे धडे दिले जाणार आहेत. आजच्या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने कल्याण पश्चिमेतील शशांक बालविहार शाळेपासून या निःशुल्क उपक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. गेल्या काही काळामध्ये झालेल्या सामाजिक बदलांचा शालेय विद्यार्थ्यांच्या मनावर अतिशय नकारात्मक परिणाम जाणवत आहे. त्यातच आपली बदललेली जीवनशैली, पौष्टिक आणि सात्विक आहाराऐवजी फास्ट फूडच्या भडीमारात या शालेय विद्यार्थ्यांमध्ये शारीरिक तसे मानसिक आरोग्यावर झालेले विपरीत परिणाम दिसून आलेत. आणि हेही कमी म्हणून की काय, शालेय विद्यार्थी आणि विद्यार्थिनींवर वाढलेल्या अत्याचारांच्या घटनांनी संपूर्ण पालकवर्गामध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. नेमका हाच धागा पकडून माजी आमदार नरेंद्र पवार यांनी आपल्या नरेंद्र पवार फाउंडेशनच्या माध्यमातून या परिस्थितीमध्ये बदल करण्याचा विडा उचलला आहे. त्याचाच एक भाग म्हणून शालेय विद्यार्थ्यांमध्ये शारीरिक, मानसिक आत्मविश्वास निर्माण करून त्यांच्यामध्ये स्वसंरक्षणाची जाणीव जागृत करण्यासाठी मोफत संरक्षणाचे प्रशिक्षण देण्याचा उपक्रम राबविण्यात येत आहे. नरेंद्र पवार फाउंडेशनच्या माध्यमातून कल्याण पश्चिमेतील विविध शाळांमध्ये हा उपक्रम राबविला जाणार असून त्यामध्ये कराटे, दांडपट्टा, तलवारबाजीसोबत सूर्यनमस्कार, दोरीच्या उड्या आदीचे तज्ज्ञ व्यक्तीमार्फत प्रशिक्षण देण्यात येणार असल्याची माहिती माजी आमदार नरेंद्र पवार यांनी दिली. आज कल्याणच्या शशांक बालविहार शाळेपासून हा उपक्रम प्रारंभ झाला असून कल्याण पश्चिमेतील तब्बल दीडशे शाळांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. तर पंधरा शाळांमधील सातशेहून अधिक विद्यार्थ्यांनी या उपक्रमाची नोंदणी केली असल्याचेही पवार यांनी यावेळी सांगितले. यावेळी विद्यार्थ्यांना दांडपट्टा, दंड आणि तलवार या शस्त्राची माहिती देण्यासह त्याचे प्रात्यक्षिकही सादर करण्यात आले. यावेळी माजी आमदार नरेंद्र पवार, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश तरे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संदीप बोबडे, सदा कोकणे, किशोर म्हस्के तसेच शिवकालीन व शस्त्रविद्येचे सा प्रात्यक्षिक दाखवणारे तालमीचे उस्ताद आकाश सोनावणे, आदित्य तोडकरी, प्रसाद पाटील, गगन पाटील, श्रेयस कोळी, तायकांडोचे प्रशिक्षण देणारे हार्दिक खोंडे, संचिता साळवेडकर, ओवी राजपुरे, सनी गौंड यांच्यासह शशांक शाळेच्या मुख्याध्यापिका प्राथमिक विभाग चंद्रलेखा गायकवाड, माध्य विभाग मुख्याध्यापिका वैशाली पाटील, मुग्धा घाटे मॅडम, चारुलता कोल्हे मॅडम, शाळेचे शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. The bureau report, Discovery T V News.